धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज या मूवीचा ट्रेलर जे आहे ते रिलीज झालेला आहे आणि फायनली मी म्हणू शकतो की मराठी इंडस्ट्रीमधून देखील छत्रपती संभाजी महाराजांवरती एक खूप दर्जेदार चित्रपट जे आहे ते येत आहे. नक्कीच चित्रपटाच्या ट्रेलरबद्दल डिस्कस करूयात कसं आहे व कसं नाही. परंतु जर तुम्ही छावा या चित्रपटाला जर कम्पेअर करायचं सोडून या चित्रपटाला जर एक वेगळा चित्रपट म्हणून जर गृहीत धरलं तर नक्कीच हा चित्रपटाचा ट्रेलर आपल्याला इम्प्रेस करून जातो मी असं म्हणेल. टीजरमध्ये थोड्याफार गोष्टी कमी दिसत होत्या, त्यामुळं टीजर थोडाफार आपण म्हणू शकतो की लो लेवलचा सर्वांनाच वाटत होता. परंतु ट्रेलर जर सांगायला गेलं तर खरंच त्यांनी इम्प्रोवाइज केलेलं दिसत आहे, चांगलं ट्रेलर जे आहे ते दिसत आहे. ठाकूर अनुप सिंग जे आहेत छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये शोभून दिसत आहेत मी असं म्हणेल. आता सुरुवातीला जर सांगायला गेलं तर जे सुरुवातीचा सीन येतो बघा, छत्रपती संभाजी महाराजांना बांधलेला आहे, तो सीनच खूप अंगावरती शहारे आणणारा आणणारा सीन आहे बघा. त्यानंतर एक फायटिंग सिक्वेन्स दाखवतात बघा, ते फायटिंग सिक्वेन्स थोडाफार मला एक छावाचं जर कंपॅरिझन करायला लागला, छावामध्येही तो ओरडण्याचा सिक्वेन्स आहे तर ते थोडाफार त्यापेक्षा कमी आहे मी असं म्हणेल. परंतु जर तुम्ही एक दोघांमधील जर डिफरन्स काढायचं सोडलं तर नक्कीच हाही सीन चांगला आहे मी असं म्हणेल. त्यानंतर व्ही एफ एक्सच्या बा बाबतीत देखील थोडाफार आता कमी पडतो बघा, कारण की मराठी इंडस्ट्रीजवळ तेवढे सध्या बजेट नाही, त्यामुळे नक्कीच थोडाफार आपल्याला दिसून जातं, परंतु काम दखून जाईल एवढं काही बघायसारखी गोष्ट नाही. आणि मेन म्हणजे की शेवटचा सीन आहे बघा, जो एक फायटिंग सिक्वेन्स आहे त्यामध्ये देखील एक शेवटचा सीन आहे बघा, हनुमानजी दाखवतात त्यामध्ये तो सीन देखील खूप चांगला दिसतो बघा स्क्रीनवरती, मोठ्या स्क्रीनवरती तर आणखी भारी दिसेल. त्यामुळे ओव्हरऑल ट्रेलर जे आहे नक्कीच छान दिसत आहे बघा. नक्कीच प्रेक्षकांच्या अपेक्षा असतील किंवा सर्वांच्याच अपेक्षा या चित्रपटाकडून आता वाढलेल्या आहेत. ट्रेलर चांगला वाटला मला, तुम्हाला ट्रेलर कसा वाटला कसं नाही नक्की तुमचे देखील मत या चित्रपटाबद्दल मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.